Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मंत्री जयकुमार गोरेंनी औंध जिल्हा परिषद गटातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची घेतली महत्त्वपूर्ण बैठक. औंधसह वंचित एकवीस गावं पाणी योजनेचं येत्या तीन महिन्यात निघणार टेंडर. माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील औंध जिल्हा परिषद गटातील पदाधिकारी कार्यकर्ते यांची महत्त्वपूर्ण बैठक ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेंच्या अध्यक्षतेखाली सिद्धेश्वर कुरोली इथं संपन्न झाली. ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी रविवार दिनांक बावीस जून रोजी सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव इथं औंध जिल्हा परिषद गटातील सिद्धेश्वर कुरोली, अंभेरी, कोकराळे, भोसरे, लोणी, धकटवाडी, वरुड, नागाचे कुमटे, नायकाचीवाडी, भुरकवडी, उंबर्डे, गोपूज, गुरसाळे, शिरसवडी, अंबवडे, नढवळ, काळेवाडी, पिंपळवाडी, दहिवडी पुनर्वसन या गावातील पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिकांच्या कामासंदर्भातील अडीअडचणी ऐकून घेण्यासाठी श्रीराम मंदिर सिद्धेश्वर कुरोली इथं बैठक आयोजित केली होती. या बैठकीस रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण असे नागरिकांचे अनेक मूलभूत प्रश्न मार्गी लागण्याविषयी सविस्तर चर्चा केली. अडचणी जाणून घेतल्यानंतर त्यांनी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. त्याचबरोबर अतिशय संवेदनशील औंध जिल्हा परिषद गटातील औंधसह एकवीस गावच्या पाणी योजनेची टेंडर प्रक्रिया येत्या तीन महिन्यात मार्गी लावण्याचा विश्वास यावेळी औंध पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष संतोष मांडवे, उपाध्यक्ष मेजर धनाजी आमले, सदस्य तसेच ग्रामस्थांना दिला. प्रारंभी नामदार जयाभाऊंनी येथील श्रीराम मंदिरात प्रभू रामचंद्राचे सपत्नीक दर्शन घेतले. देवस्थानचे विश्वस्त अभय जोशी, स्वानंद गोसावी व गुरुप्रसाद गोसावी यांनी मंदिर परिसरात श्रीराम मंदिरात स्वागत करून मंत्री जयाभाऊ आणि सोनियाताई यांचा सत्कार केला. श्रीराम मंदिरास तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत निधी देण्याबाबत मंदिर समितीच्या वतीनं यावेळी निवेदन नामदार जयकुमार गोरे यांना देण्यात आले. शासनामार्फत श्रीराम मंदिर व परिसराच्या विकास कामासाठी निधी देण्याची नामदार गोरे यांनी ग्वाही दिली. कार्यकर्ता मेळाव्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर विस्तृत चर्चा केली. पक्षाच्या विस्तारासाठी आपल्या पक्षाची ध्येय धोरणे तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ते करत असलेल्या कामांचा आढावा घेत सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, भरतशेठ जाधव, युवा नेते विशाल बागल, सरपंच शहाजी देशमुख, हरिदास बनसोडे यांच्यासह औंध जिल्हा परिषद गटातील अनेक मान्यवर, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, सिद्धेश्वर कुरोली गणातील शेतकरी व पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव उपस्थित होते. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.